नागपूर महानगरपालिका 2026चा निवडणूक प्रचार हा रंगात आलेला आहे. अपक्ष उमेदवार भावनाताई प्रशांतजी ढाकणे आपल्या सोबत आहे, ज्या प्रभाग 17 मधून आपली उमेदवारी घेऊन त्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे. त्या पूर्व नगरसेवक सुद्धा राहिलेले आहे. ताई, तुम्ही महिला म्हणून अपक्ष रिंगणामध्ये आहात, काय सांगू शकाल?
हो, आमच्या प्रभागामध्ये, आमच्या प्रभाग मोठा. याच्या अगोदर 2012 ते 17मध्ये मी माजी नगरसेविका होती आणि इथे कुणाला सक्षम असा उमेदवार दिलेला नाही. त्याच्यामुळे मी आणि माझ्या मिस्टरांनी, प्रशांत ढाकणे यांनी ठरवलं की आपल्या प्रभागामध्ये सक्षम असा उमेदवार देण्यात आलेला नाही, तर आपण का नाही उभं राहायचं? म्हणून मी निर्णय घेतला की आपण उभं राहायचं आणि अपक्ष उभं राहायचं म्हणून आणि तसं ठरवलेलं आहे जनतेची सेवा. कारण 2012 ते 17मध्ये पण मला माझ्या प्रभागातून माझ्या जनतेने भरभरून आशीर्वाद आणि भरभरून प्रेम दिलं होतं. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा मला यावेळेस पण भरभरून आशीर्वाद आणि प्रेम मिळेल ही अपेक्षा करते माझ्या जनतेकडून.
महिला सक्षमीकरणासाठी आपला काय म्हणजे विजन आहे?
विजन याच्यासाठी असं आहे की मी आल्यानंतर जे काही कार्य करायचं असेल महिला सक्षमीकरणासाठी ते मी घेणारच आहे.
प्रभागामध्ये अनेक समस्या येतात, जसं पाण्याची समस्या आहे, सीवर लाईनची समस्या आहे, त्याबद्दल अनेक तक्रारी सुद्धा उमेदवारांच्या राहतात. त्या दूर करण्यासाठी आपले काय प्रयत्न राहतात?
मला माहिती आहे की इथल्या ज्या ड्रेनेज लाईन आहेत जर्जर झालेल्या आहेत, काही प्रमाणात काम करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर जी कचरा गाडी आहे ती वेळेवर येत नाही, 2-2 3-3 दिवसांनी येते. त्याच्यासाठी पण एक आणि दुसरा प्रश्न म्हणजे स्ट्रीट लाईटचा पण प्रश्न आहे, आरोग्याची हे आहे. जेव्हा तुमच्या प्रभागातला कचरा किंवा ड्रेनेज लाईन हे असेल, पाणी वाहत राहतं, तर तुमचं आरोग्य पण सुदृढ राहणार नाही. त्याच्यासाठी पण मी नवीन पाईपलाईन टाकण्याची गरज आहे, तो प्रयत्न करायला आहे. जो काही निधी मला मिळेल आहे त्या प्रयत्नात मी माझं जेवढं जास्तीत जास्त काम करता येईल आहे ते करण्याचा प्रयत्न जरूर करेन.
आपण प्रचार रॅली दरम्यान उमेदवारापर्यंत पोहोचत आहे, कसा प्रतिसाद आहे?
एकदम चांगला प्रतिसाद आहे मला. आणि याच्या अगोदर पण मी घरोघरी जाऊन प्रचार केलेला आहे आणि त्यांचं चांगला प्रतिसाद आहे मला.
तर या होत्या अपक्ष उमेदवार भावनाताई ढाकणे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. जे स्थानिक प्रश्न आहे ते मी सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहे, अशी त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. प्रभाग 17 मधून हितेश कुमार सिंगारे, Vidarbha Darpan News, Nagpur.